हर्षभाऊ केसरी मैदानाचा गट क्रमांक एकवीस सुटला आहे. गट क्रमांक एकवीसमध्ये आज आपल्याला निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस आणि मुळशीकरांचा पिस्तूल हा एक टॉपचा पायरा बघायला भेटला. बघताय सुरुवातीला मित्रांनो आपल्याला लढत बघायला भेटले, परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तेव्हा निकाल घेतला तो अखंड महाराष्ट्राचा लाडका निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस आणि सोबत होता मुळशीकरांचा पिस्तूल. या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे, त्याच्यामुळे ही जोडी नक्कीच मैदान गाजवणार. तसेच वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत कोण होता तर मित्रांनो सर्जाचा पायरा होता आज मल्हार होता. मला वाटतं सुंदर बॉससोबत जो नंदी मागे पाळला तोच पायरा आज या मैदानात होता. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. बकासुरची चिठ्ठी गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये बघूया, त्याच्या आधी पळताना दिसतोय की नाही. जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या नावाने चिठ्ठी असेल तर तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.